ब्रह्मचारिणी होणं सोपं नाही हो. अहो उगीच दुसऱ्या दिवशी नवरात्रातल्या दुसऱ्या दिवशी भगवतीची पूजा होत नाही. तिने अपार कष्ट केलेत ब्रह्मचारिणी व्हायला. हे सगळे गुण जीवनामध्ये आणणं एवढं सोपं आहे का? सोपं नाही आहे. कृतज्ञता स्त्री जीवनामध्ये असली पाहिजे, तरुण युवतीमध्ये असली पाहिजे, शरणागत वत्सलता तिच्यामध्ये असली पाहिजे. घरामध्ये लहान असतात कोणी, लहान बहीण असते, लहान भाऊ असतो, कधी तो चुकला तर त्याला माफ करणं जमलं पाहिजे. ज्याला माफ करणं जमतं ना त्याला सगळं काही जमतं, लक्षात घ्या. म्हणून देशकालाचं ज्ञान, दृढता, कष्टसहिष्णुता, सर्व विज्ञानता, दक्षता, उत्साह, एकवाक्यता, शूरता, भक्ती, ज्ञान, कृतज्ञता आणि शरणागत वत्सलता या सगळ्या गुणांना जेव्हा स्त्री घेते तेव्हा ती ब्रह्मचारिणी होते. खऱ्या अर्थानं ती ब्रह्मचारिणी होते. म्हणून शैलपुत्रीपासून आता पार्वती माता ही ब्रह्मचारिणी रूपामध्ये आलेली आहे. दुसरी गोष्ट तरुण मुलींमध्ये असली पाहिजे ती म्हणजे सर्व विज्ञानता. तिनं जाणलं पाहिजे, आईचं मन जाणलं पाहिजे, वडिलांचं मन जाणलं पाहिजे, सगळं तिला जाणता आलं पाहिजे. समोरचा आपल्याला कोणत्या दृष्टीनं बोलतोय हे सुद्धा तिला कळलं पाहिजे. कारण ती जेव्हा कामावर जाईल, ती जेव्हा ऑफिसमध्ये जाईल, जेव्हा ती शिकायला जाईल, तेव्हा सगळे शुकाचार्य असणार नाहीत, काही वाईट नजराही तिच्याकडे असणार आहेत. तर त्या वाईट नजरा तिला भेदता आल्या पाहिजे. म्हणून सर्व विज्ञानता तिच्याकडे असावी, ती दक्ष असावी. ब्रह्मचारिणी अवस्थेमध्ये असताना कन्येनं दक्षतेनं राहिलं पाहिजे. दक्षता प्रत्येक कामामध्ये असली पाहिजे आणि सगळ्यांची असली पाहिजे. मुलींचीच असावी असं नाही, मुलांची सुद्धा असली पाहिजे. दक्षतेनं काम केलं तरच ते चांगलं होतं. दक्षता रहितता म्हणजे लक्ष नसलं की काम बिघडतं. म्हणून दक्ष असलं पाहिजे कामामध्ये. आणखी काय, अहो तारुण्यामध्ये आहे ना ती स्त्री जीवन तिचं फुलतंय ना, तर त्या तारुण्यामध्ये तिच्यामध्ये उत्साह असला पाहिजे. सकाळी उठायचं नऊ वाजता, रात्री झोपायचं बारा वाजता, एक वाजता, आणि सकाळी नऊ वाजता उठायचं, नऊ वाजता डोळे चोळत चोळत हॉलमध्ये येऊन बसायचं, तोपर्यंत आईने उठून सगळी कामं करायची. याला ब्रह्मचारिणी म्हणत नाहीत, याला विद्यार्थिनी सुद्धा म्हणत नाही. लक्षात घ्या, कामं तिनं करावीत का न करावीत हा वेगळा प्रश्न आहे, पण तिनं स्वतःला घडवताना सूर्योदयापूर्वी उठावं हा नियम, ही शिस्त स्वतःच्या अंगाला लावली पाहिजे. आणि सकाळी उठून जे वाचलं जातं, जो अभ्यास केला जातो तो चांगला लक्षात राहतो. बघा तुम्ही एखाद्या वेळेस करून सकाळी उठून एकवीस दिवस हरिपाठ पाठ करा, एकवीस दिवसामध्ये न चुकता हरिपाठ पाठ होईल तुमचा.
कोणताही नियम शरीराला लावायचा असेल, वळण लावायचं असेल तर एकवीस दिवस ते कंटिन्यू करावं लागतं. एकवीस दिवस त्याचं सातत्य असलं की आपोआप ते वळण आपल्या देहाला लागतं. म्हणून तिच्यामध्ये उत्साह असला पाहिजे, त्या तरुणीमध्ये उत्साह असला पाहिजे. आणि हे सगळं ब्रह्मचारिणी म्हणजे शैलपुत्रीमध्ये आहे. त्याचबरोबर तिच्यामध्ये एकवाक्यता असली पाहिजे. एकवाक्यता म्हणजे तिनं जे बोलावं ते करून दाखवावं, नाहीतर वल्गना खूप मोठ्या करायच्या की मी इंजिनियर होणार आहे, मी डॉक्टर होणार आहे, मी अमुक होणार आहे, तमुक होणार आहे, आणि अभ्यासच करायचा नाही. मग परत म्हणायचं मी करणार होते पण अमुक अमुक परिस्थिती आल्यामुळे अमुक अमुक झालं आणि मग ते होऊ शकलं नाही. लक्षात घ्या, प्रयत्न आटोकाट करायचे असतात आणि ज्यांना काहीतरी बनायचं असतं ना ते कारणं कधीच देत नसतात. कारणं देणारे काहीच बनत नसतात, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून ब्रह्मचारिणी अवस्थेमध्ये स्त्रीमध्ये उपवर झालेल्या कन्येमध्ये एकवाक्यता असली पाहिजे, तिच्यामध्ये शूरता सुद्धा असली पाहिजे. जगामध्ये वावरताना अनेक प्रसंग येणार आहेत, कारण हा संसारच दुःख मूळ आहे. याच्यामध्ये दुःख नाही आलं तर टेन्शन घ्यावं. पंधरा दिवस झाले अजून रडलो कसं काय नाही आपण, असं वाटलं पाहिजे. रडलो का याचं आश्चर्य नाही वाटलं पाहिजे, का रडलो नाही याचं आश्चर्य वाटलं पाहिजे, कारण हा संसारच दुःख मूळ आहे. याकरता हे सगळं तिला भोगताना तिच्यामध्ये शूरता असली पाहिजे. मी म्हटलं ना, अनेकांच्या नजरा तिला भेदता आल्या पाहिजे. असं चारित्र्य संपन्न जीवन तिचं असलं पाहिजे. आणि ती चारित्र्य संपन्नता जोपासताना तिला ते शूरत्व आपल्या अंगामध्ये बाणवता आलं पाहिजे. आणखी काय, तिच्यामध्ये भक्ती असली पाहिजे. अहो, हिंदू धर्मातली परमपवित्र धर्मशालिनी अशी ती स्त्री आहे ना, म्हणून भक्तीचे संस्कारही तिच्यामध्ये रुजले गेले असले पाहिजे. म्हणून घरामध्ये एक नियम असला पाहिजे, प्रत्येकाने उठल्यानंतर आंघोळ झाली की देवासमोर नतमस्तक झालंच पाहिजे, हा नियम असला पाहिजे. आमच्या घरात त्याशिवाय जेवायलाच मिळत नव्हतं. देवाला नमस्कार नाही केला तर नाश्ता मिळणार नाही, हा घरचा नियम होता. मग नाश्त्यासाठी का होईना देवाकडे नमस्कार करावा लागत होता. पण आज कळतंय की हा छोटासा नियम पण जीवन किती मोठं बदलणारा होता, परिवर्तन करणारा होता. आईचं शासन हे फार मोठं कमालीचं परिवर्तन करतं आपल्या जीवनामध्ये, लक्षात घ्या. ते शासन आपल्याला खूप चांगल्या प्रकारे घडवतं. म्हणून तिच्यामध्ये भक्ती असली पाहिजे, तिच्यामध्ये ज्ञान असलं पाहिजे. कोणत्याही विषयाला ती शिकत असेल तर त्याचं संपूर्ण ज्ञान घेण्याचा प्रयत्न तिला तिनं केला पाहिजे.
पण आपली शिक्षण पद्धती अशी आहे, लक्षात घ्या, शिक्षण ज्या शाखेचं होतं त्या शाखेचा जीवनामध्ये उपयोगच होत नाही. बऱ्याच वेळेला असं होतं. माझंच उदाहरण देते मी, मी बीकॉम झाले, पण आत्ता अकाउंट मधलं काही विचारलं तर मला काही येणार नाही. आणि हिशोबात मी अत्यंत कच्ची आहे हे सुद्धा सांगून टाकते, सगळ्यांना माहीत असावं. पण माझ्या माझ्या आंतरिक ओढ काय होती? आंतरिक ओढ आहे अध्यात्माची. म्हणून बघा ना, शिक्षण एक झालं पण ज्ञान जे रुजलं ते अध्यात्माचं रुजलं. म्हणून बऱ्याच वेळेला असं होतं की आपण जे शिकतो ते आपल्याला व्यवहारामध्ये वापरताच येत नाही. म्हणून असं शिकावं जे व्यवहारामध्ये आपल्याला वापरता आलं पाहिजे, ज्याचा व्यवहारामध्ये आपल्याला वापर झाला पाहिजे. म्हणून अध्यात्म नुसतं सांगितलं जात नाहीये. आता गुरुचरणाचा आश्रय झाल्यामुळे अध्यात्म जगण्याचा प्रयत्न होतोय. याकरता हे ज्ञानही तरुणींमध्ये असलं पाहिजे. आणखी कोणती गोष्ट ब्रह्मचारिणी अवस्थेमध्ये स्त्रियांमध्ये असावी म्हणजे कृतज्ञता असावी. आपण शैलपुत्री म्हणजे लहान मूल मुलगी म्हणून जन्माला आलो, कन्या म्हणून जन्माला आलो. आपण उपवर होईपर्यंत, आपल्याला वाढवेपर्यंत आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी काय कष्ट केलेत याची त्या स्त्रीला, त्या कन्येला जाणीव असली पाहिजे. लक्षात घ्या, किती रात्री अशा असतील ज्या आईनं जागून काढल्या असतील, किती रात्री अशा असतील ज्या पित्यानं जागून काढल्या असतील. कधी वेळ झाला कन्येला तर पित्याच्या हृदयाची होणारी घालमेल कन्येच्या लक्षात आली पाहिजे. कारण आपण एक कन्या म्हणून गावामध्ये फिरत नाहीये, आपण कुठल्या तरी घराची मर्यादा म्हणून गावामध्ये फिरतोय. जेव्हा आपण बाहेर जातोय, अपवेळी अवेळी बाहेर जातोय, तेव्हा आपण पित्याची धर्ममर्यादा घेऊन जातोय, पित्याचा सन्मान घेऊन जातोय. म्हणून आपण जर इकडं तिकडं फिरत असू तर आपल्या पित्याचा सन्मान आपण वेशीवर टांगतोय हे लक्षात घेतलं पाहिजे. आपले मार्ग, आपले पाय जर कुठल्या तरी कुमार्गावर जात असतील तर आपल्या पित्याच्या अंतःकरणाला किती वेदना होतील याची जाणीव स्त्रीच्या जीवनाला असली पाहिजे. ब्रह्मचारिणी म्हणून जगताना ब्रह्मचारिणी होणं सोपं नाही हो. अहो, उगीच दुसऱ्या दिवशी नवरात्रातल्या दुसऱ्या दिवशी भगवतीची पूजा होत नाही. तिने अपार कष्ट केलेत ब्रह्मचारिणी व्हायला.